ग्रामपंचायतीच्या ग्रामसभा ग्रामपंचायतीमध्ये होतात हे सर्वसाधारण चित्र आहे. मात्र Pune जिल्ह्यात अशी एक ग्रामपंचायत आहे जिथं केव्हाही कुठूनही कधीही जेव्हा ग्रामसभा असेल तेव्हा ग्रामस्थ त्या सभेत सहभागी होऊ शकतात. अशी कुठलीही ग्रामपंचायत आहे आणि काय विशेष असं घडलंय की ग्रामसभेत कुणीही कुठूनही सहभागी होऊ शकतो गावकरी, पाहूया. जुन्नर तालुक्यातल्या Vadgaon कांदळी इथल्या पारावर जमलेली ही मंडळी कोणत्या ग्रामसभेसाठी जमलेली नाहीत, तर ग्रामपंचायतीनं नव्यानं विकसित केलेल्या ॲपची माहिती घेण्याकरता जमली आहेत. महाराष्ट्र दिनी ग्रामपंचायतीचं ॲप तयार झालंय. या मोबाईल ॲपच्या माध्यमातून गावातली कुठलीही व्यक्ती कधीही आणि कुठेही ग्रामसभेत सहभागी होऊ शकते. ग्रामपंचायती संदर्भातलं कुठलंही काम कधीही आणि कुठूनही करायचं असेल तर गावातले नागरिक करू शकतात. गावातली एखादी समस्याही या ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून मांडण्यात येऊ शकते. गावातील मंदिर, शाळा, वेगवेगळी विकास कामं, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी यांचे फोटो, मोबाईल नंबरसह सगळी माहिती या ॲपमध्ये ग्रामपंचायतीनं उपलब्ध करून दिली आहे.
जी ऑनलाईन ग्रामसभा आज या ठिकाणी सुरू होत आहे, या ग्रामसभेमध्ये जे काही गावातील मतदार किंवा गावात गावातील खातेदार आहेत त्यांना आपले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी याच्यामध्ये सहभाग घेता येईल. बऱ्याचशा लोकांना वेळ त्या ठिकाणी मिळत नसल्यामुळे ग्रामसभेला उपस्थिती कमी राहते. गावच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ही ग्रामसभा खूप महत्त्वाची मानली जाते.
काम असेल गावामध्ये काही कागदोपत्री तर सार वारंवार गावाला यावं लागतं. पण आता या डिजिटल ग्राम योजनेमुळे मोबाईलवर ॲप आल्यामुळे त्याचा चांगला पद्धती पद्धतीने फायदा होणार आहे.
अशा प्रकारे मोबाईल ॲप तयार करून राज्यातली पहिली ऑनलाईन ग्रामसभा घेण्याचा मान या ग्रामपंचायतीला मिळाला.
या कांदळी गावचे सन्माननीय सरपंच विक्रमजी भोर, त्यांचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे या आमच्या जुन्नर तालुक्याचे बी डी ओ सन्माननीय सतीशजी गाडवे, सन्माननीय इथले तहसीलदार आमचे किरणजी काकडे, या सर्व असलेल्या मंडळींनी आणि अधिकाऱ्यांनी मिळून या संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या असलेल्या डिजिटल असलेल्या व्यवस्थेला एक वेगळ्या पद्धतीचा स्पर्श केलेला आहे.
आजची जी आपली कांदळीची ग्रामपंचायत आहे ती आपण ऑनलाईन <clears throat> जी ग्रामसभा झालेली आहे होत आहे, या ग्रामसभेच्या अनुषंगाने इतर ग्रामपंचायतीला मी एवढंच आवाहन करू इच्छितो की सर्वांनी अशा पद्धतीचा एक प्रकल्प राबवून जास्तीत जास्त लोकांचा सहभाग या लोकशाही प्रक्रियेत घ्यावा.
Vadgaon कांदळी ग्रामपंचायतीनं विकसित केलेलं हे ॲप प्रत्येक ग्रामस्थाच्या फायद्याचं ठरतंय. त्यामुळे राज्यातील इतर ग्रामपंचायतींनी याचा आदर्श घेऊन आपली ग्रामपंचायत डिजिटल करावी. असं झालं तर गावातला प्रत्येक ग्रामस्थ एकमेकाशी जोडला जाऊन गावाचा, पर्यायानं राज्याचा आणि देशाचा विकास होईल यात शंका नाही. Saideep Dhoble, Zee Media, Junnar.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.